नमस्कार, Marathi Aniket या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. लाडक्या बहिणींना सहावा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खूप मोठा मेसेज दिलेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः लाईव्ह येऊन ही अपडेट दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बहिणींना हा मेसेज दिलेला आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येतील असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, लवकरच पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येतील. तसेच लाडक्या बहिणींनी राज्यामध्ये इतिहास घडवलेला आहे. महायुती सरकारला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे आता महायुती सरकार सर्व लाडक्या बहिणींना खुश करणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. तर या ठिकाणी बघा, सर्वात मोठं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी डायरेक्टली आता घोषणा केलेली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय घोषणा केलेली आहे तर बघा, एकनाथ शिंदेंनी केलं केली लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हणालेले आहेत आता त्याविषयी आपण अपडेट पाहूया. महायुतीने त्यांच्या जाहीरनाम्यात वचन दिलं होतं की त्यांना पुन्हा सत्ता मिळाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये वाढवून एकवीसशे रुपये केले जातील. माझी लाडकी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. तर बघा, शिंदेंनी महायुतीच्या जाहीरनाम्यात केलेल्या वचनानुसार राज्यातील महिलांना लवकरच पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये मिळतील. मीडिया रिपोर्ट्सनुसार लाडकी बहीण योजनेची मासिक रक्कम पंधराशे रुपयावरून वाढवून एकवीसशे रुपये करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर घेण्यात येणार आहे. तर आता हे नवीन सरकार स्थापन कधी होणार तर बघा, पाच तारीख लक्षामध्ये ठेवा, पाच तारखेला शपथविधी आहे, पाच डिसेंबरला. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. आता महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी समोर आलेली आहे. खुशखबर काय आहे तर बघा, लाडकी बहिणींचा पुढील हप्ता तुम्हाला कधी मिळणार हे आता फिक्स झालेले आहे. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हणजे शिंदे सरकारने लाडकी बहीण योजनेचा पाचवा हप्ता आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ॲडव्हान्समध्ये महिलांच्या खात्यात जमा केला. आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर महिलांना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, आता तुम्हाला सहावा हप्ता मिळणार आहे हे कन्फर्म आहे. आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये पाच हप्त्याचे साडेसात हजार रुपये ladki bahin योजनेच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले आहेत. भरपूर महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. जवळपास दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिला ठरलेल्या होत्या. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, कोणाला मिळू शकतो लाडकी बहीण योजनेचा लाभ, आता त्याविषयी या ठिकाणी अपडेट आपण पाहणार आहोत. तर बघा, राज्यातील ज्या महिलांच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यातील लाभार्थी महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत, म्हणजे सहाशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. डायरेक्टली सहाशे रुपयांची वाढ झाल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खूप खुश आहेत.
ठीक आहे. त्यानंतर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय टॉपिक्स पाहणार आहोत तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बाबतची नवीन अपडेट काय आहे, तसेच लाडकी बहीण योजनेचे पैसे पुन्हा कधीपासून मिळणार, तसेच लाडकी बहीण योजनेचे तुम्ही स्टेटस कसे चेक करू शकता, संपूर्ण अपडेट सांगणार आहे. तसेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहेत, मी तुम्हाला डेटच सांगणार आहे, स्पष्टपणे सर्व माहिती सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या हप्ता पुढच्या हप्त्यासंदर्भात या ठिकाणी खूप मोठी अपडेट आणि गुड न्यूज तुमच्यासाठी आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या, त्यात महायुती सरकारला महायुती आघाडीला प्रचंड बहुमत मिळालेले आहे. महाराष्ट्रात लवकरच नव्या सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. त्यातच महाराष्ट्राचे भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातील महिलांच्या अपेक्षा अधिक उंचावलेल्या आहेत आणि त्यांच्या अपेक्षा आहेत की आता आम्हाला थेट एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि लवकरच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे सुद्धा जमा केले जाणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा काही खुलासे केलेले आहेत. ते काय म्हणालेले आहेत तर बघा, या समरावर अजितदादा यांनी स्पष्टपणे स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्याचा कोणताही विचार नाही. अजित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केले की काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळ, यावरून असे सिद्ध होते की निकष सध्या तरी बदलणार नाहीत. म्हणजे बघा, भरपूर दिवस झालं सोशल मीडिया असेल किंवा भरपूर मीडिया रिपोर्ट्स वगैरे असतील, सगळीकडे चर्चा रंगलेली आहे की निकष बदलले जाणार, लाडकी बहीण योजनेचे कठोर तपासणी वगैरे होणार, अशा प्रकारचे निकष बदलले जाणार. तर बघा, सध्या तरी अशा प्रकारचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही, ही अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे कोणतेही निकष बदलले जाणार नाहीत. जर कोणते निकष बदलले जाणार असतील त्या संदर्भात निर्णय होईल. सध्या तरी कोणताही निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे कोणत्याही बहिणींनी टेन्शन घेऊ नये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या महिलांना पंधराशे रुपये देण्यात येत होते. आगामी काळात एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी सध्या कोणतेही निकष बदलले गेले नाहीत असे अजित पवार यांनी सांगितले. महिलांसाठी या योजनेचा लाभ कायम ठेवला जाईल अशी आश्वासक माहिती अजितदादांनी दिली. पण सरकारकडून एकवीसशे रुपये देण्यापूर्वी पडताळणी करण्यात येणार आहे व खऱ्या पात्र महिलांना आता लाडकी बहिणींचा लाभ मिळणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर बघा, कारण की आता बघा, माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना केवळ आर्थिक लाभच मिळत नाही तर त्यांची रक्कम देखील वाढू शकते. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत होत्या. आता निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत, त्यामुळे योजनेचा सहावा हप्ता लवकरच जारी केला जाणार आहे. मुख्यमंत्री योजनेचा सहावा हप्ता कधी येणार आहे आता त्याविषयी आपण अपडेट पाहूया. तर बघा, तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मिळू शकतो मिळणार आहे लाडकी बहिणीचा सहावा हप्ता. तर बघा, आज तारीख आहे तीन डिसेंबर आणि आजच आजपासूनच बघा, आज सध्या बघा पहिला आठवडा सुरू आहे आता सध्या. त्यानंतर बघा, आता तुम्हाला हे तर कन्फर्म झालेलं आहे पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे मिळणार आहे.
तर बघा, मीडिया रिपोर्ट्सनुसार काय माहिती मिळालेली आहे, तर बघा, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता महाराष्ट्रात जाहीर जारी केला जाऊ जाणार आहे. महाराष्ट्रात बघा पाच डिसेंबरला मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा होणार आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पुढील हप्ता जारी केला जाणार आहे. तर या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाची अपडेट, पाच डिसेंबरला या ठिकाणी बघा शपथविधी होणार आहे मुख्यमंत्री पदाचा. ठीक आहे, नवीन सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा पाच डिसेंबर आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये, म्हणजे आता आज तारीख आहे तीन, म्हणजे फक्त दोन दिवस बाकी आहेत शपथविधी सोहळ्यासाठी. आता नवीन सरकार स्थापन होणार आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. आता तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचं स्टेटस तपासायचं असेल तर कसं तपासू शकता त्याविषयी तुम्हाला माहिती सांगतो. तर बघा, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तुमच्या हप्त्याचे स्टेटस पाहिजे असेल तर तुम्ही ते घर बसल्या ऑनलाईन स्टेटस तपासू शकता. या कामासाठी तुम्हाला सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. ही वेबसाईट आहे बघा test M M M L B Y dot Maha I T dot G sorry G O V dot in या लिंकवर तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे पर्याय दिसेल, लाभार्थी स्टेटस दिसेल तुम्हाला. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहेत. अनेक महिलांचे अर्ज बाद केले जाऊ शकतात. वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा अधिक असलेल्या किंवा कर भरणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जातील. महायुती सरकारची भूमिका माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहील, फक्त मात्र फक्त लाभ पात्र लाभार्थ्यांनाच दिला जाईल. पात्र महिलांनीच करावा अर्ज. महिलांनी अर्ज करताना आपले उत्पन्न निकष व इतर पात्रतेची खात्री करावी आणि जर आपण पात्र असाल तरच अर्ज करावा. यापूर्वी पात्र ठरलेल्या महिलांची पडताळणी करूनच लाभ दिला जाणार आहे, अशी माहिती मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात येत आहे. परंतु बघा या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट अशी आलेली आहे की बघा निकष बदलले जाणार वगैरे अशा प्रकारची कोणताही सध्या तरी निर्णय झालेला नाही. त्यामुळे हे जे काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगितलं जात आहे त्यावरती कोणीही विश्वास ठेवू नका. जोपर्यंत शासन आता नवीन सरकार स्थापन होणार ते जोपर्यंत कोणता निर्णय करत नाहीत त्यापर्यंत हे निकष वगैरे बदलले जाणार नाहीत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यानंतर सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधीपर्यंत जमा होईल, तर बघा पाच डिसेंबरला शपथविधीचा सोहळा पार पडणार. त्यानंतर लगेच बघा नवीन सरकार स्थापन होणार आणि लगेच निर्णय होणार आहे. म्हणजे बघा सहा डिसेंबर ते आठ डिसेंबर या कालावधीमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होतील.